हेडलाईन्स नंतर आपण बातम्या सविस्तर जाणून घेणार आहोत. badlapur अत्याचार प्रकरणी आता आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर त्याचा मृतदेहाचं शवविच्छेदन केलं जाईल. जेजे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी अक्षय शिंदेचा मृतदेह हा नेण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह अक्षय शिंदेच्या कुटुंबियांकडे सोपवला जाईल. तळोजा जेलमध्ये असलेल्या अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी बाहेर काढण्यात आलं होतं. पोलीस मुंब्रा बायपास रोडवरती पोहोचले आणि त्यानंतर अक्षय शिंदेनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेतली आणि त्यावर नंतर पोलिसांवर त्यानं गोळीबारही केला. अक्षय शिंदेच्या गोळीबारात पोलीस कर्मचारी निलेश मोरे हे जखमी झालेत. त्यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी देखील शिंदेवर गोळीबार केलाय. त्यामध्ये अक्षय शिंदेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या चौकशीचेही आदेश दिले आहेत. आणि या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. जुई, आपण पाहतोय कळव्यातून जेजे रुग्णालयाकडे अक्षय शिंदेचा मृतदेह नेण्यात आला आहे. नेमकं कधीपर्यंत शवविच्छेदन होईल, काय सांगितलं जाते पोलिसांकडून?
वर्षा, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये अक्षय शिंदे याला घेऊन येणारी जी रुग्णवाहिका आहे कळव्यावरून निघाली, ती या जेजे रुग्णालयामध्ये पोहोचणार आहे. चेंबूरमध्ये ट्रॅफिक असल्यामुळे ती जी रुग्णवाहिका आहे ती अडकलेली आहे, म्हणून इथे येण्यास विलंब होत आहे. मात्र इथे आल्यानंतर तातडीने त्याच्या शवविच्छेदनाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि 2 ते 3 तास ही प्रक्रिया सुरू राहील अशी माहिती देखील मिळते आहे. जेजे रुग्णालयाच्या गेट नंबर 14 बाहेरील हा परिसर आहे. पोलिसांचा फौज फाटा आपण इथे पाहतोय. अगदी इथेच ज्याला आपण मॉर्गेज हाऊस म्हणतो ते आहे, जिथे त्याचं शवविच्छेदन केलं जाणार आहे. मात्र त्याआधी पोलिसांचा इथे पूर्णपणे फौज फाटा तैनात करण्यात आला आहे. अक्षय शिंदे ह्या काल पोलिसांच्या चकमकीमध्ये ठार झाला आणि त्याच्या चेहऱ्याला गोळी लागली. ही गोळी लागल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. मात्र शवविच्छेदन करण्यासाठी कळव्याच्या रुग्णालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे त्याचा जो मृतदेह आहे तो इथे आणला जात आहे जेजे रुग्णालयामध्ये आणि जेजे रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या तज्ज्ञांच्या अध्यक्षतेखाली हे त्याचं संपूर्ण शवविच्छेदनाची प्रक्रिया आहे ती पार पाडली जाणार आहे आणि त्यानंतर डॉक्टर आपला अहवाल देणार आहेत की नेमकी त्याला गोळ्या किती लागल्या, कुठे लागल्या आणि नेमकं कसं त्याचा मृत्यू आहे तो झाला. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग विरोधकांनी अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत की अक्षय शिंदे हा पोलिसांची जी रिव्हॉल्वर असते, जी बंदूक असते ती खरं तर लॉक्ड असते, बंद असते. मात्र अक्षय शिंदे हा तो लॉक कसा उघडू शकला आणि बंदूक अनलॉक करेपर्यंत नेमकं पोलीस काय करत होते, असे अनेक प्रश्न आता विरोधकांनी उपस्थित केले आहेत.
तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवरती ताशेरे ओढले आहेत की ज्या वेळेला ही घटना घडली तेव्हा या आरोपीची फाशीची मागणी हे करत होते आणि आता जेव्हा तो मेला आहे तेव्हा असे प्रश्न का उपस्थित केले जात आहेत. तर तिसरीकडे अक्षय शिंदे याचे जे आई वडील आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा मुलगा निर्दोष आहे, जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याचा मृतदेह ताब्यात घेणार नाही. त्यामुळे आज दिवसभरामध्ये ह्या सगळ्या घटना बघणं महत्त्वाचं आहे की अक्षय शिंदे याच्या शवविच्छेदनातून नेमकं काय घटना, नेमकी काय सत्यता समोर येते, त्याचा मृत्यू कसा झाला, किती वाजता झाला, हे सर्व पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून बाहेर पडेल. नंतर सत्ताधारी आणि विरोधक दिवसभरामध्ये नेमकं या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया देतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अक्षय शिंदे याचे आई वडील त्याचा मृतदेह स्वीकारतायत का स्वीकारत नाहीयेत ते. वर्षा.
निश्चितच जुई, त्यामुळे काय काय घडामोडी घडतायत त्या बघाव्या लागतील. तुमच्याकडून सगळे अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.